हॅलो लाडक्या बहिणींनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. चौदावा हप्ता वाटप बद्दल अत्यंत महत्वाची खुशखबर तुमच्या समोर आलेली आहे आणि ही खुशखबर अशी आहे की तुम्हाला दोन हप्ते सोबत मिळण्याची दाट शक्यता आहे. ते कोणते दोन महिने आहे ते तुम्हाला सोबत मिळतील. त्याचबरोबर तीन हजार रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे आणि चौदावा हप्ता कधी वाटप होईल याबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्या ज्या बहिणीला तेरावा हप्ता मिळालेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका, कारण त्याच बहिणींना चौदावा आणि सोबत पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्र भेटण्याची दाट शक्यता आहे. म्हणून ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका. सोबतच ज्या बहिणींना जून जुलै ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाहीये त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून तुम्हा लाडक्या बहिणींना सगळे हप्ते सोबत मिळणार याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तर न्यूज काय आहेत मी ते तुम्हाला सांगतो. तर चला लाडक्या बहिणींनो, जास्त वेळ न घालवता आपण न्यूजवर येऊयात. बघा, लाडकी बहीण योजना लाडकीला ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार. लाडक्या बहिणींनो, खुश खबर आहे आपल्यासाठी की ज्या लाडक्या बहिणी जुलै महिन्यांमध्ये पैसे मिळाले होते, तेरावा हप्ता मिळालेला होता, त्या लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळणार याची शक्यता दर्शवली जाऊ जात आहे. आणि हंड्रेड अँड वन पर्सेंट असं वाटत आहे की जरी ऑगस्टचा महिना संपत आला तरी सुद्धा ऑगस्ट हप्त्याचे पैसे जमा झालेले नाही आहेत, म्हणून शक्यता दर्शवली जात आहे ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार. या दिवशी खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता. ही माझी न्यूज नाही आहे तर साम टीव्हीची न्यूज आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळणार म्हणजे मिळणार. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेत अजूनही ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही, खात्यात जमा झालेला नाही. दरम्यान ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता दर्शवली जात आहे. आजची न्यूज कधी आहे? तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळची न्यूज आहे, म्हणजे आठ वाजताची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. तर हंड्रेड अँड वन पर्सेंट मला असं वाटतं की येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा ज्या कोणत्या बहिणीला जुलैचा हप्ता मिळालेला आहे, कारण ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला आहे त्याच बहिणींना चौदा आणि आणि पंधरावा हप्ता मिळणार आहे म्हणजे आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न आहे तुमच्या मनामध्ये. ऑगस्ट महिना संपायला अवघे दिवस उरलेले आहेत. ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता बघूयात आहे की नाही. ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे एकत्र येणार, या दिवशी खात्यात तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता. तर लाडक्या बहिणींनो बघा, खुश खबर आहे तुमच्यासाठी. महाराष्ट्र सरकारने महिला खास लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात लाभार्थ्यांचे आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे लक्ष लागलेले आहे. दरम्यान ऑगस्ट महिना महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहे. अजूनही ऑगस्टच्या हप्त्यात कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाणार का असा प्रश्न विचारला जात आहे. लांबणीवर जाणार आहे का प्रश्न विचारला जात आहे, जाणार नाहीये. मी सांगतो तुम्हाला, गणपती ते गौरी पूजना दरम्यान तुम्हाला पैसे येणार म्हणजे येणार. तसेच ऑगस्ट आणि सप-, सप्टेंबरचा एकत्र म्हणजेच काय, आता गणपती बाप्पा आहे, गौरी पूजन आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये अनेक सण आहे, म्हणून अशी शक्यता दर्शवली जात आहे की तुम्हाला सप्टेंबरचाही हप्ता ऑगस्टच्या एंडिंगला मिळणार अशी शक्यता वर्षावली जात आहे. लाडक्या बहिणींनो, ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे एकत्र येणार. बघा, गेल्या अनेक महिलां महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जात आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पुढच्या महिन्यात पैसे दिले जात आहेत. दरम्यान महिन्या देखील हप्ता पुढे जाणार हा प्रश्न विचारला जात आहे. जर हा हप्ता लांबणीवर गेला तर दोन महिन्याचे पैसे एकत्र येऊ शकतात. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे लाडक्या बहिणींनो. म्हणजेच काय की तुम्हाला जर ऑगस्ट हा हप्ता थोडासा लेट झाला तर सप्टेंबर आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र दिले जाणार आहे. ज्या बहिणींना जुलै महिन्यामध्ये पैसे मिळाले होते त्या बहिणींना, मग ज्या बहिणींना जून आणि जुलैमध्ये पैसे मिळाले नव्हते त्यांचं का, तर त्यांना सुद्धा याच बहिण्यांबरोबर जर त्यांची पडताळणी झाली असेल, योग्य पडताळणी झाली असेल, अंगणवाडी सेविकांमार्फत झाली असेल, त्यानंतर पंचायत समितीमध्ये पडताळणी झाली असेल आणि त्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये पडताळणी झाली असेल, त्या बहिणींना सुद्धा साडेचार हजार रुपये मिळणार आहे. त्या बहिणींना साडेचार हजार रुपये मिळणार आहे आणि त्यांचा जो सप्टेंबरचा हप्ता असेल तो त्यांना पुढल्या महिन्यामध्ये वाढून मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अत्यंत खुशखबर आहे तुम्हाला. ज्या बहिणी जुलैमध्ये पात्र होत्या त्यांना सुद्धा सुंदर महत्वाची गो-, गोष्ट मिळणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र, आणि ज्या बहिणी जून जुलैमध्ये अपात्र ठरल्या होत्या त्यांना जून, जुलै आणि ऑगस्टचा म्हणजे पंचेचाळीस रुपये मिळणार आहेत. आलं लक्षात? त्यानंतर या दिवशी खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता सुद्धा वर्षावली जात आहे. दिवस सुद्धा त्यांनी सांगितलेला आहे. लाडकी बहीण योजनेत महिलाखेर महिना अखेर सणासुदीच्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केल्या जातात. आता ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत. तसेच पुढच्या आठवड्यात गणेशोत्सव सुरू होणार आहे. त्यामुळे गणेशोत्सवाच्या काळात कधीही महिलांना खुशखबर मिळू शकते. महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. मात्र काळात या काळात दोन हप्ते महिलांना मिळणार का असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. लवकरच याबाबत माहिती समोर येईल. म्हणजे मला लाडक्या बहिणींनो हे सांगायचं आहे की आपल्याला तीन हजार मिळू शकतात ऑगस्ट आणि सप्टेंबरचे. तर अजून एक न्यूज तुम्हाला मी काल न्यूज दाखवली होती, राज्य सरकारची सरकारी कर्मचाऱ्यांना या महिन्याचा पगार पाच दिवस अगोदर मिळणार, लाडक्या बहिणींना ऑगस्टचे पंधराशे रुपये कधी मिळणार? बघा, सरकारला माझी नम्र विनंती आहे, नम्र म्हणजे नम्र विनंती आहे की तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देण्याचं प्रॉमिस करतात, आम्हाला तीन हजार रुपये द्या की नका देऊ, आम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्ही ऑगस्ट मध्येच द्या, बरोबर, पंधराशे रुपये द्या. बाकीचे पंधराशे रुपये जे आहे ते तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये कधीही द्या, आम्हाला एकत्र नकोय. तुमच्याकडे जर पैशाची तेवढीच हे असेल, इश्यू असेल तर आम्हाला तो जो सप्टेंबरचा हप्ता आहे तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये द्या, पण आता आम्हाला या सणासुदीला पंधराशे रुपये तरी आमच्या अकाउंटला पाठवा. तुम्ही म्हणाल मग ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरच्या एंडिंगला पाठवतो, सप्टेंबरचा हप्ता मग पुढे म्हणाल की त्याच्यानंतर पाठवतो, असं करू नका, आम्हाला आश्वासन देऊ नका. माझ्या लाडक्या बहिणी तुमच्या या पंधराशे रुपयाची खूप आतुरतेने वाट पाहत आहे, गणेश उत्सव आहे, गौरी पूजन आहे, या निमित्ताने त्यांना ते पंधराशे रुपये तरी लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटला पाठवा, अशीच मी तुमच्याकडे अपेक्षा करतो. आणि हीच मागणी माझ्या लाडक्या बहिणींची सुद्धा आहे की ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या जून जुलैमध्ये, त्या बहिणींना सुद्धा तुम्ही साडेचार हजार रुपये द्या. आणि ज्या बहिणींना तुम्ही तीन हजार रुपये पाठवणार आहेत सप्टेंबर आणि ऑगस्टचे, त्यांना तुम्ही तीन हजार नाही पाठवले तरी चालतील, त्यांना पंधराशे रुपये तरी पाठवा, कारण सणासुदीला पैशांची नितांत गरज असते. एवढीच मागणी मी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेबांना करतो आणि हीच आमच्या लाडक्या बहिणींची मागणी आहे. आणि लाडक्या बहिणींनो तुम्हाला सुद्धा मी ही मागणी करतो की व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली मागणी इतकी स्ट्रॉंग होईल की सरकारला तुम्हाला या महिन्याच्या अखेरीस जर झाले तर दोन हप्त्यांचे पैसे तुम्हाला मिळेल, म्हणजेच तीन हजार रुपये मिळेल. आणि ज्या बहिणींना अपात्र होत्या जून आणि जुलैमध्ये तर त्यांना साडेचार हजार रुपये मिळतील. आणि जर असं नाहीच झालं तर आमच्या प्रत्येक बहिणीला पंधराशे रुपये तरी पाठवा, जेणेकरून त्यांचा जो सण आहे, गणेश उत्सव आहे, गौरी पूजन आहे, उत्कृष्ट पद्धतीने साजरा केला जाईल. तर चला लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडनं हीच अपेक्षा करतो की तुम्ही व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल चॅनलला, जेणेकरून आपली मागणी ठाम होईल आणि सरकार आपल्याला त्याचं मानधन देईल. चला तर मग जय हिंद, जय महाराष्ट्र.